नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. पूर्वीचे दिवस आता राहिले नाहीत. नेते म्हणतील ती पूर्व दिशा असे म्हणण्याची आता परिस्थिती नाही, तर कार्यकर्ते जो निर्णय घेतील त्यावर आता राजकीय नेत्यांचे राजकीय भविष्य ठरणार असल्याचे मत आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष नारायण बागडे यांनी व्यक्त केले. ते रमाबाई आंबेडकर नगर घाटकोपर येथील शहीद भीम सैनिक स्मारक येथील सभागृहात आयोजित पदग्रहण समारंभात बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुंबई प्रदेश प्रभारी विकास काटे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून उद्धव तायडे, दलित पॅथरचे सुखदेव दांडगे, राहुल गांधी ब्रिगेडचे राजेंद्र पनीकर, ज्योती व्हटकर, उल्हास पवार, युवा काँग्रेस वाल्मिकी मोर्चाचे बलवंत चावरिया, स्मितेश कदम हे होते. प्रथम डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला आनंद गोरे यांनी पुष्पहार अर्पण केला, तर पौर्णिमा पाईकराव यांनी दीपप्रज्वलन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रकाश दुपारगडे यांनी केले. या प्रसंगी राजू सोनवणे, संजोग शिवचरण, सन्नी वाघेला, दिनाबेन वाघेला, गौतम मस्के, नीलम सोलंकी, गुंडू रंगारी, प्रफुल्ल इंगोले, अजय तायडे, अनिल बनसोडे, रुपाली कांबळे, मंजू लगाडे, शारदा केदारे, सुनीता टपाल, कोजागिरी खरात, संगीता जयस्वार, सारिका लोखंडे, लक्ष्मी अहिरे यांची विविध पदांवर नियुक्ती करण्यात आली.
इकडे कसं मुकेश मेघराज वाघ, शिवणी तालुका अध्यक्षपद. दामू अंधागडे, घाटकोपर तालुका सचिवपद. लक्ष्मण जाधव, ईशान मुंबई. लक्ष्मण जाधव.
इकडे इकडे.
दीनाबेन लक्ष्मण वाघेला, मुलुंड तालुका महिला मोर्चा. राजू सोनवणे, ठाणे जिल्हा अध्यक्षपद.
यहाँ देखो.
तुम्ही याला दोन्ही द्या.
हो कदम, कदम.
एक मिनिट.
चेतन निगम, चांगदेव कसबे. सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करा. प्रकाश दुबार गुडे, घाटकोपर तालुका. नीलम जयंती सोलंकी, मुलुंड तालुका सचिव, महिला मोर्चा.
यहाँ देखो, इधर इधर.
रवी पाथरे. यामध्ये आपल्या हा मग ते लिहितील नावात. शारदा केदार इथे तुम्हाला जे पद दिलेलं आहे शारदाजी, हा त्याच्यावर तुमचा फोटो आणि तुमचं नाव द्या. संगीता जयस्वाल, सुनीता टपाल, उसमें नाम और फोटो लगा देना. सुनीताजी टपाल, त्यावर नाव व्यवस्थित आणि फोटो. हा तुम्ही राहू. रुपाली कांबळे, हा, चेंबूर तालुका, आपल्या चेंबूरचे लोक आहेत.
इकडे.